नमस्कार, स्वागत. नमस्कार, सर्वांचं स्वागत. सुरुवात करत असताना एक गोष्ट इथे मी सर्वच मेडिटेशनच्या बाबतीत सांगू इच्छितो. आपण कुठलंही एखादं MEDITATION जेव्हा पंधरा, वीस, पंचवीस, तीस वेळा पुन्हा पुन्हा करतो, त्या वेळेला त्या मेडिटेशनद्वारे जी ध्यान अवस्थेची एक नवीन सवय आपल्या मनामध्ये निर्माण होते, किंवा दुसऱ्या शब्दामध्ये त्या मेडिटेशननी आपण जी ध्यान अवस्था मिळवतो ती आपल्या अस्तित्वामध्ये प्रतिष्ठापित होते आणि मग पुढे आपल्याला या प्रतिष्ठापनेचा उपयोग होतो जेव्हा आपल्याला त्या मेडिटेशनची खऱ्या अर्थाने गरज असते. ठीक आहे, क्लिअर? तेव्हा आजचं जे प्रॅक्टिकल आहे ते अस्वस्थता, एन्झायटी याचं नियंत्रण करण्यासाठी आहे. पुढील काही दिवसांमध्ये तुम्ही हे MEDITATION पुन्हा पुन्हा करा, पंधरा वीस वेळेला याचा सराव करा, म्हणजे आपल्या अस्तित्वामध्ये ह्याची प्रतिष्ठापना करता येईल. आणि मग जेव्हा कधी तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, एन्झायटी वाटत असेल, त्यावेळेला फक्त काही मिनिटं याचा जर प्रयोग केला तर ती शांत अवस्था गाठता येईल आणि इंझायटी, अस्वस्थता फक्त तीन चार पाच मिनिटांमध्ये दूर करता येईल. तेव्हा आता सरळ आपण प्रॅक्टिकलला सुरुवात करू. आरामात बसा, डोळे बंद करा आणि थोड्या वेळासाठी आपोआप चालू असलेल्या श्वासाकडे पूर्णतः लक्ष द्या. पहा बघू श्वास कसा येतो आहे, श्वास कसा जातो आहे. मुद्दामून काहीही करायचं नाही बरं. नैसर्गिक काय चालू आहे आतमध्ये, मनोमन त्याचा अनुभव करा, तिथे संपूर्ण लक्ष द्या. छाती आणि पोटाची होणारी नैसर्गिक हालचाल, श्वासाचा नाकाला होणारा स्पर्श, बारीक सारीक गोष्टी, प्रत्येक श्वासागणिक शरीरामध्ये काय होत आहे नीट लक्ष देऊ, मनोमन पाहण्याचा प्रयत्न करू. तेव्हा मनाला एकदम शांत करा. पुढील थोड्या वेळासाठी तुम्ही माझ्या सोबत आहात, तुम्हाला काही सुद्धा करायचं नाही. जे काही करायचं आहे ते मला करायचं आहे, तुम्हाला फक्त लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे रिलॅक्स व्हा, शांत व्हा. जीवन सुंदर आहे आणि ते अधिक सुंदर होणार आहे. मनात विचार येतील तर येऊ द्या, विचार जातील, पुन्हा दुसरे विचार येतील, येऊ द्या. त्यावर स्वार होऊ नका, ते फक्त पहा. संपूर्ण लक्ष सूचनांवर आणा. आजूबाजूच्या वातावरणाची चाहूल घ्या. काय जाणवत आहे, कुठले ध्वनी लांबून येणारे, जवळून येणारे, बारीक सारीक, मोठे, सगळ्यांबरोबर आरामात ऍडजस्ट व्हा, शांत व्हा, स्वीकार करा. कुठला वास जाणवत आहे तिकडे लक्ष द्या. शरीराच्या विविध भागांना होणारा स्पर्श, वातावरणाचा, इतर अवयवांचा, कपड्यांचा, याचा मागोवा घ्या. आणि अशा प्रकारे संपूर्णतः वर्तमान क्षणावर या. जे काही होत आहे ना आतमध्ये, श्वासाबरोबर, अवतीभवती, एकदम रिलॅक्स बसून डोळे बंद करून मनाने त्या सर्व गोष्टींचा अनुभव घ्या. असंच करूया पुढील काही श्वास. आणि आता संपूर्णतः सायलेन्स.
फारच छान. चला आता स्वतः बरोबर एक शांत आणि सकारात्मक डायलॉग अर्थात आत्मसंवाद आपण सुरू करूया. मनाला याच अवस्थेमध्ये राहू दे, फक्त शांतपणे ऐका आणि ऐकत असताना प्रत्येक वाक्यामध्ये जी भावना आहे ना, त्या भावनेचा मनोमन अनुभव करण्याचा प्रयत्न करा. मेकॅनिकल नको, मनापासून अनुभव घ्या. माझ्या बरोबर मनोमन म्हणायचं सुद्धा आहे, मोठ्याने नको. आजचा दिवस मस्त आहे, मनोमन म्हणा, अनुभव सुद्धा करा. आजचा दिवस छान आहे. आज मी निश्चितपणे तीन चार पाच गोष्टी ज्या चांगल्या आहेत, ज्या मला सहज जमतील, ज्या मी करू शकतो, अशा त्या गोष्टी, चांगल्या गोष्टी मी करणार आहे. जसं की शरीर आरोग्यासाठी, चांगली नाती, चांगली संबंधांसाठी आणि मी करत असलेल्या कार्यांसाठी. हे तीनच विषय आहेत जीवनामध्ये. तेव्हा सोप्या सोप्या गोष्टी मी आता ठरवणार आहे आणि त्या मी पुढील दिवसभरामध्ये पूर्ण करणार आहे. आणि मी अशाच गोष्टी ठरवीन जे मला सहज जमेल आणि मी नक्की करू शकेन. छोट्या बेबी स्टेप्स घेईन, नक्की काहीतरी मी चांगलं करीन. फारच छान. चला, त्या दोन चार गोष्टी ज्या आपण आज करणार आहोत, ज्या आपल्यासाठी चांगल्या आहेत, अशा त्या गोष्टी काय आहेत, तिथेच मनाचं लक्ष आणा. काय बरं आपण आज करणार आहोत, जे करू शकतो, जे सोपं आहे, जे चांगलं आहे, दोन तीन पावलं आपण पुढे जाऊ.
करा बघू फोकस आणि ठरवा, शरीरारोग्यासाठी आज मी काय काय करणार आहे. जे सोपं आहे, जे मला सहज जमेल, थोडा वेळ देऊन माझ्या आरोग्यासाठी मला करता येईल, सहज जमेल. ठरवा बघू. फारच छान. मी आता जे ठरवलं ते सोपं आहे, ते मला जमेल आणि ते मी निश्चित करेन. जीवनामध्ये अधिक प्रेम निर्माण व्हावं, आनंद निर्माण व्हावा, यासाठी मी आज काय करू शकतो, मी आज काय करू शकते. सोप्या सोप्या कुठल्या दोन तीन स्टेप्स आज मला आनंद, उत्साह, चांगले संबंध यासाठी सकारात्मकतेने उचलता येतील. त्या गोष्टींवर मनाला केंद्रित करूया. फारच छान. मी आता जे ठरवलं आहे ना ते सोपं आहे, ते मला जमेल, मी ते आज नक्कीच करीन. आपली दिवसभराची जी काही कामं आहेत, कार्य आहेत, घरी, ऑफिसमध्ये आपल्यासाठी महत्वाची अशी काय बरं आहेत सांगा बघू. सोपी सोपी जमणारी असं काय आहे ते आज अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला करायचं आहे आणि सहज करायचं आहे. या ठिकाणी मनाचे विचार केंद्रित करा. अशाच गोष्टी ठरवू ज्या महत्वाच्या आहेत पण सोप्या आहेत आणि आपण आज नक्की करणार आहोत. खूप कठीण अवघड काहीही ठरवायचं नाही. फारच छान. मी जे आता ठरवलं ते सोपं आहे, मला जमणार आहे आणि मी निश्चित करणार आहे.
चला हळूहळू डोळे उघडू शकता. आपण थोडा वेळाकरता एक सुंदर असं MEDITATION केलं. मनाची शांत स्थिती गाठता यावी, मनाची अस्वस्थ अशांत होण्याची सवय बदलता यावी यासाठी आजच्या या MEDITATION नी आपल्याला शांतता मिळाली, उत्साह मिळाला, आजच्या दिवसभराकरता ऊर्जा मिळाली. आणि लक्षात घ्या, या प्रकारे नियमित सराव करून आपण अस्वस्थता काढून टाकू शकतो आणि आपल्या स्वतःच्या जीवनाला उत्साहाकडे घेऊन जाऊ शकतो. हा सराव पुढील काही दिवस करतच राहू. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला इंझायटी जाणवेल, अस्वस्थ वाटेल, त्यावेळेला फक्त दोन तीन मिनिटं या प्रकारे मनाच्या विचारांवर सकारात्मक सेल्फ डायलॉगनी, आत्मसंवादानी फोकस करून आपण स्वतःवरच झटपट उपचार करू शकू, हीलिंग करू शकू, उत्साह पुन्हा एकदा निर्माण करू शकू. लक्षात घ्या, जे छोटे छोटे विषय असतात इंझायटी अस्वस्थता देणारे, त्यावर ही आजची मात्रा हमखास लागू पडेल आणि तुम्हाला याची प्रचिती सुद्धा नक्की आल्याशिवाय राहणार नाही. जर तुमच्यापाशी काही मोठा विषय असेल, मोठी समस्या असेल, तर त्यासाठी आपण लाईव्ह ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे तुमच्याकरता विशेष कोचिंग सेशन्स ठेवू शकतो. One to one coaching. तुमचा विषय मला कळवा, संध्याकाळी एखादा फोन करा, आपण बोलू आणि पुढे काय मार्ग काढता येईल योग थेरपीमध्ये MEDITATION द्वारे ते आपण प्रश्न उत्तर करून आपली नेमकी काय गरज आहे ते समजून आपण ठरवू. ओके, सर्वांना धन्यवाद आणि शुभेच्छा.